सगुण वेदशास्त्र संपन्न आली आपण पूजावा.
सर्व त्या ठिकाणी वर्णामध्ये ब्राह्मण धर्म त्या ठिकाणी सर्वश्रेष्ठ आहे. घरी आल्यानंतर त्यांची पूजा करावी, त्यांचं त्या ठिकाणी सेवा करावी, हे धर्मशास्त्र सांगतंय. पण ब्राह्मण श्रेष्ठ आहे, आल्यानंतर पूजा आदरातिथ्य करणं आपलं कर्तव्य आहे.
भरतेश हो का भक्त श्रीराम भजनी रत, भगवत बुद्धीने पूजा करीत तोची संत सर्वज्ञ.
भगवत बुद्धी, कारण त्या ठिकाणी जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. भगवंत मानून त्या ठिकाणी भरतची पूजा करतात.
ज्ञानी आत्मा विश्वाचा भगवंताचे स्वय साचा, त्यासी पूजा तो दैवाचा परमार्थाचा असेल भागी.
ज्ञानी आत्मा कोण आहे? भगवंताचा आहे. आणि त्याची पूजा करणारा तो दैव आहे. कारण पुण्य फळे भावता दिवसा भाग्य उदयाचा ठसा पावलो
साधू सन्मुख तो कैसा.
संत चरण पावलो, कारण माझे संताचे चरण पावलं. आता या ठिकाणी उपेक्षा करणं बरोबर नाही, यांची पूजा करणं हे कर्तव्य आहे.
त्याचे करील जो उपेक्षण तो महादुःखे दारुण भोगी अकल्पांत पूर्ण ऊर्ध्वगमन असे.
किती करा, भक्ती करा, भजन करा, पण त्या ठिकाणी तुम्ही कोणी साधू संत आले, काही परमार्थिक माणसं आहेत, त्यांचा आदराती नाही केला तर कारण देवाला कोप येते. कारण देवाची तुम्ही निंदा करा, देवाला शिवाय द्या तर देव त्या ठिकाणी हरिजनाची निंदा सात, हरिजनाची न घडो कोणा निंदा, सात गोविंदा नाही त्याचे. कारण हरिजनाची निंदा भगवंताला सहन होत नाही. फक्त त्यांची पूजा करणं हे भगवंताला त्या ठिकाणी आनंद आहे. कारण ते प्राणापुरते आवडती जाण निरोते जे भक्त चरित्राचे प्रशंसिती. कारण भक्ताचं चरित्र केलं तर देवाला आनंद होतो.
तू तव भजन भक्तीचे केवळ हृदय श्रीरामाचे, सभायाभ्यंतर साचे निश्चयाचे राम.
आणि तो मूर्तिमंत राम आहे. रात्रंदिवस कारण अखंड खंडेना जीवन रामकृष्ण नारायण रात्रंदिवस हनुमंतराय त्या ठिकाणी सेवा करतात, भजन करतात. मग तुमची पूजा न करणं म्हणजे आम्ही अभागी आहोत. तुमच्यासारखा त्या ठिकाणी महात्मा आल्यानंतर पूजा न करणं म्हणजे त्या ठिकाणी अवज्ञा आहे, महापाप आहे, असे त्या ठिकाणी भरतजी म्हणतात.
ज्ञान तरी अत्यद्भुत जग ब्रह्मारूप देखत, ब्रह्मानंदे सदा डुलत.
त्याच ज्ञानाला किंमत आहे. ज्ञान किती व्यास, कारण वेदाचं झाड उभा करण्याची सामर्थ्य धडपड कारण किती त्या ठिकाणी वेदांत सांगितलं. मूर्तिमंत त्या ठिकाणी वेदांताचं झाड उभा केलं. ते चांगलं आहे, पण ज्ञान असून जगामध्ये कारण जे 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 भेटे भूत, कारण त्या ठिकाणी सगळं त्या ठिकाणी भगवंत रूप पाहिलं आहे. कसं आहे? सर्व हरिरूप कुणी भेटलं की कोण आहे? भगवंत आहे असं मानलं ते ज्ञानाला किंमत आहे. नाही तर ज्ञान अहंकारामध्ये, कारण नवर अहंकाराची गोटी न लगे अज्ञानाच्या पाठी, सज्ञानाचे झोबे कंठी, नाना संकटे नाचवी. अहंकार फार त्या ठिकाणी घातक आहे, म्हणून ज्ञान असावं, सर्व ठिकाणी समान बघणं, सर्वांमध्ये भगवंताला पाहणं हे विशेष विशेष आहे.
ऐसी आची देखोन जो न करी पूजन नमन, तो महापापी महापापी पूर्ण, रामदर्शन त्यास कैचे.
रामदर्शन त्या कैचे. पूजा करत नाही, नमन करत नाही. आता माणसं आपण कुणी हात हे बरोबर नाही, हात जोडून नमस्कार करावा. पूजा करत नाही, नमस्कार करत नाही साधू संताला हे कारण कुणीच कारण त्या ठिकाणी साधू संत त्या ठिकाणी दाखवून गेले, त्यांची पूजा करणं, नमस्कार करणं हे शास्त्रानं सांगितलेलं आहे.
राम साधूचे दृष्टी, राम साधूचे गाठी, राम साधूचे पोटी, सज्जन भेटी राम भेटे.
सज्जनाच्या भेटीमध्ये, संगतीमध्ये राम आहे. कुठं त्या ठिकाणी संत संगती त्या ठिकाणी
काय सांगू?
संत संगतीचे काय सांगू सुख, आपला पारेखे नाही तेथे, असं त्या ठिकाणी संत संगतीचे सुख आहे.
राम साधूचे वृत्ती, राम साधूचे स्थिती, राम साधूचे भक्ती, श्रीराम प्राप्ती सत्संगे.
कारण संताचे संगती मनोमार्गती, आकळावा श्रीपती येणे पण ते साधुबोध झाला नुरून ठेला. हे सर्व साधूच्या संतांच्या संगतीमध्ये सर्व घडतं.
राम सत्संगा तुळला, राम सत्संगा विकला, राम सत्संगा लाधला, राम राहिला सत्संगे.
सत्संगतामध्ये त्या ठिकाणी संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा सुकाळ अशा ठिकाणी सर्व सांगून गेलेले आहे.
भक्त सभाय श्रीराम रावो, कपी सोय भक्त रावो, भाग्य भेटला महारावो, सभाग्य पाहो केवळा मी.
दोन्ही असणारे एक रामाच्याच मूर्तीत रामाचे भक्त आहेत आणि केवढा भाग्यवान आहे मी या ठिकाणी आणि मला तुमचं दर्शन झालं.
ऐकोनी भरताचे उत्तर, हनुमान झाला चिंतातुर, भरता नमुनी सत्वर, काय कपिंद बोली.
ऐकलं, हनुमंतराचं कार्य आहे, पुढे बहुत करणे आहे, म्हणून त्या ठिकाणी चिंता झाले, भरताला बोलतात.
श्रीरामानुजा तुझे वचन सर्वता लंघवे पूर्ण, संकोचित अंतकरण ते सावधान.
तुमचं आज्ञा मोडता येत नाही, पण मनामध्ये थोडी शंका आहे, ती शंका आहे का?
सौमित्र पहिला विसर्जन नाही घेतले जीवन, येथे मी करिता भोजन, तेची दूषण राम भजन.
अहो, तिकडे तुमचा भाऊ बंधू लक्ष्मण रक्ताच्या थारोळ्यामध्ये आहे आणि तिथं तू संकटामध्ये आहे, इथे तुम्ही स्थान जीवत बसणं हे बरोबर नाही, असे हनुमानजी म्हणतात.
श्रीराम बैसला संचित, वानर भार शोकाकुलित, बिभीषण दुःखे.
तळमळीत.
राम चिंतातुर आहे. विभीषण सर्व त्या ठिकाणी वानर सेना दुःखाच्या सागरामध्ये बुडून गेलेली आहे.
स्वामी भक्ता विनंती ऐक, मज द्यावे चरणोदक, संभावना सकळीक तेने
भरतजी, माझी विनंती आहे का, फक्त एक आपल्या चरणाचं तीर्थ मला द्या आणि मी त्याने सनाथ होईल.
तुझे चरण तीर्थ घेता विजयी होईन सर्वथा, सौमित्रा उठवीन तत्वता लंकानाथा जीव.
तुमचा तीर्थ घेतल्यानंतर पवित्र तीर्थ आहे, विजय होईल, लक्ष्मणाला उठवेल, लंकानाथ रावणाला मारेल.
उभोनी रामराज्याची गुढी, तुटेल देवाची बांधवडी, सीता सोडविन तातडी, येथे रोखणी आणीन.
रामराज्याची गुढी उभा करेन, सीता सोडवीन, या ठिकाणी घेऊन येईन, असे हनुमंतराय म्हणतात.
म्हणून चरणी ठेविला माथा, तो भरत म्हणे मागुता, काही विनविन कपिनाथा, ते तत्वता.
भरतजी चरणावर आपला माथा ठेवतात. काही माझी विनंती आहे, ती विनंती आहे का महाराज?
श्रीराम दर्शना चित्त बहुत झाले उत्कंठित, आज्ञेस्थ आलो येत काही मत चालेना.
रामाच्या दर्शनाकरता अति उत्कंठा उतावीळ झालोय, पण आपल्या आज्ञेस्त इथं आलेलो आहे. कारण संतापाशी भाऊ असावे मर्यादा, फलकटचा धंदा ऊर फोडे. संतापाशी मर्यादा शील असावं.
बाण तुझे सवे देईन, त्यावरी करी आरोहण, माझे वरचे लोटांगण श्रीरामा आपण करा.
माझी विनंती ऐका, मला काहीतरी सेवेचा भाग भेटावा. कोण भरतजी म्हणतात, मी बाण सोडेल, त्या बाणावर बसून तुम्ही रामाकडे जा.
इतुकेनी कृत्य कृत्ये झालो तुझे सनाथ, तू कृपाळू श्रीराम भक्त म्हणून.
एवढ्यानंतर मी त्या ठिकाणी करते करते झालो, इच्छा केली ते पावलो, धन्य होईल म्हणतात.
श्रीराम नाम स्मरता तुझ श्रव नाही सर्वता, जाणूनी माझ्या मनोगता वचनार्थ संपादी.
कारण राम नाम तुझ्या मुखामध्ये, हृदयामध्ये, सर्व इंद्रियामध्ये राम आहे हे मला माहित आहे. पण या ठिकाणी एक माझी काहीतरी मला फुल नाही फुलाची पाकळी, मलाही काहीतरी त्या सेवेमध्ये भाग भेटावा.
ऐकोनी भरत वचन हनुमंत विस्मया संपन्न, कोण उल्लंघवी तुझे वचन म्हणून चरण वंदिले.
कोण तुमचा समर्थाचं त्या ठिकाणी आज्ञा उल्लंघन करणार आहे, म्हणून त्या ठिकाणी हात जोडले.
वाचेशी पहिले महामौन राहिला दोन्ही कर जोडून, येथे येरे सज्जोनिया गुण.
काही नाही, मौन धारण केलं, हात जोडले, भरताने बाण सज्ज केला.
भरत प्रेम अद्भुत प्रेमे बांधला कपिनाथ, सर्वता काही न चले मात, बैसे पर्वता सह बाणा.
प्रेमामध्ये बांधलेला आहे, काहीच मरत नाही आणि पर्वतासहित बाणावर बसले.
करोनी प्रदक्षिणा घेतले चरण तीर्थ मागून, बाणी करिता आरोहण येले संधान योजिले.
बाणावर त्या ठिकाणी बसताना पहिलं काय केलं? श्रीराम जयराम जय जयराम. आपण एक त्या ठिकाणी कुठे जाताना मोटरसायकल बसताना राम त्या ठिकाणी म्हणायचं, गाडीमध्ये बसताना राम, त्या बाणावर बसताना राम आणि श्री जय श्रीराम. पर्वतासहित बाणावर बसतात.
तुम्ही बसा ना, बसा मला.
बसतो. हाके मला सांगा.
बसा बसा.
बसा ना, तुम्ही बसायला पाहिजे.
मला काय महाराजासारखं सांगायचं.
महाराज ते महाराजच असतात.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.